नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड, Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटवरती आपण दहा दिवसाचा असताना दहा दिवसामध्ये फुल चालू झालं आणि आज जवळपास या प्लॉटला बावीसावा दिवस चालू आहे आणि त्यामध्ये आपली कलिंगड सेटिंग कशी झाली किंवा प्लॉटची कंडिशन काय आपण त्याबद्दल सगळे चर्चा करणार आहे. आणि त्यामध्ये जर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या व्हिडिओमधून आपण फक्त शेतकऱ्यापर्यंत चांगल्या माहिती पोहोचवतो, जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च कमी होऊन चांगलं उत्पन्न भेटेल. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला जवळपास बावीस दिवस झालेत. तुम्ही कलिंगडाची सेटिंग बघू शकता, तुम्हाला मी कलिंगड दाखवतो इथे, इकडे जा, जवळ आहे. आता बघू शकता इथे, किंवा ही अशी सेटिंग झाली आहे, किंवा आता इथं असं कलिंगड स्टार्टिंग लागतंय, किंवा इथं बघा, इथं पण इथं पण बघू शकता तुम्ही असं कलिंगड लागतंय, कलिंगड लागतंय प्रत्येक ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पण आणखी बघू शकता, दाखवू इथं. मी वारंवार शेतकऱ्यांना हेच सांगतो की तुम्ही चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर तुम्हाला चांगलं फायदा होईल. माझा फक्त प्लॉट आणण्याचा किंवा प्लॉट दाखवण्याचा आणि शेतकऱ्यांना मी व्हिडिओमधनं वारंवार सांगतो की फक्त तुम्ही जे फर्टिगेशन करताय किंवा तुम्ही व्यतिरिक्त काही सोडण्याऐवजी जे लागतं पिकांना ते सोडा. एकदम चांगला प्लॉट आहे, एकदम चांगली वाढ आहे आणि विशेष म्हणजे आम्ही आमच्या काही गोष्टी लपवून ठेवत नाही. शेतकरी मित्रांनो, आता फक्त थोड्या तो ह्या प्लॉटच्या थोडी काय अडचण आहे की ह्याला थोडं पाण्याचं म्हणजे पाणी कमी पडतंय, त्याच्यामुळे आपण पाणी वाढवायला सांगतोय. आतापर्यंत जवळपास आम्ही ह्या प्लॉटला तीन ड्रिंचिंग तीन ड्रिंचिंग केल्यानंतर आपण त्याला वाट कमी कंटिन्यू वॉटर सोल्युबल देतोय ड्रिपमधनं, एक दिवसाच्या आडनं किंवा दोन दिवसाच्या आडनं प्लॉटची कंडिशन बघून देतोय. आतापर्यंत दोन तीन स्प्रे झालेत प्लॉटला, प्लॉट एकदम चकाचक आहे, प्लॉटला काही सुद्धा अडचण नाही आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय की ज्यावेळेस तुम्ही पहिली ड्रिंचिंग करताय त्यामध्ये तुम्हाला एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड घ्यायचा आहे, त्यासोबत ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे आणि तुम्हाला स्टार्टरमधलं कोणतंही खत वापरायचं आहे. दुसरी दुसरी तुम्ही ज्यावेळेस ड्रिंचिंग करताय दोन दिवस गॅप देऊन, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये बारा एक्सेस घ्यायचे आहे आणि तुम्हाला त्यामध्ये कोणतंही एक चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे, जेणेकरून तुम्हाला किड किड्याचा काही प्रादुर्भाव होणार नाही. तुम्हाला तिसरी ड्रिंचिंग काय करायचं, त्यामुळे तुम्हाला सिस्टमिक फंगिसाईड घ्यायचं आहे, तेरा चाळीस तेरा वापरायचं आहे. तुम्ही इसाबी पण देऊ शकता, जेणेकरून प्लॉटला चांगली वाढ होईल. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे किंवा त्यामध्ये तुम्ही एखादी चांगला स्प्रे करून घ्या कीटकनाशकाचा, जेणेकरून तुम्हाला काय अडचण येणार नाही. आणि त्यासोबत जर तुम्ही सल्फर दिलात तर एकदम अति अतिउत्तम होईल. सल्फर हे तुम्हाला साहेब शेतकरी मित्रांनो तुम्हाला फंगिसाईड किंवा माव्यासाठी पण काम करतं किंवा कीटकनाशक पण काम करतं, प्लॉटची प्रकाश संश्लेषण क्रिया पण वाढवतं, त्यामुळे प्लॉटमध्ये सल्फर देणं खूप गरजेचं आहे. आता आम्ही या प्लॉटलाच द्यायला लावतोय, सल्फर आणि बोरांसोबत द्यायला लावतोय, जेणेकरून जी कळी लागली, कळीमध्ये ज्यावेळेस आपले पोलन ट्यूब असतात ते मोठे व्हावं आणि परागीभवन चांगलं व्हावं म्हणून आपण आता सल्फर प्लस बोरान द्यायला लावतोय. शेतकरी मित्रांनो, अजून काय काळजी करायची की आता तुम्ही ह्या प्लॉटमध्ये बघू शकता, साधारणतः हे प्लॉटचे काही मुळा या साईडला आम्ही काढून घ्यायला सांगतोय. आता तुम्ही जे हे बघताय प्लॉट, आता हे एकामध्ये एकामध्ये गुंततंय. आता तुम्ही बघा इथं की आता ह्याच्या ह्या ज्या वेली असतात, ह्याच्या ज्या जड असतात ते असं अडकून ना खूप म्हणजे प्लॉट इथंच बेडवरती दाट होऊन जातो. त्यामुळे तुम्हाला शेतकरी मित्रांनो काय करायचंय, आता ही वेल ह्या साईडला आली आहे, हिला असं एकदम व्यवस्थितपणे काढून घ्यायचंय.
फक्त एवढीच काळजी करा की काळजीपर्यंत किंवा खालनं रोप रोप तुटू नये किंवा झाडाला काही विजा होऊ नये किंवा सेटिंग लागलेली असते, सेटिंग पिरियडमध्ये फक्त सावकाश करायचंय. आता तुम्ही इथं बघू शकता इथं कलिंगड लागले, इथं आणखी समोर कलिंगड लागतंय. फक्त चांगलं नियोजन करा आणि ज्यावेळेस प्लॉट आपला वीस पंचवीस दिवसाचा होतो त्यावेळेस फक्त असं साईडला काढून घ्या, जेणेकरून थोडं वारं खेळत राहील आणि चांगलं नियोजन. आता तुम्ही इथं इथं एक सेटिंग बघू शकता, तुम्ही परत इथं इथं समोर एक सेटिंग होतंय. आता ह्या झाडाला बघा का इथे एक सेटिंग झालेली आहे. फक्त एवढं सांग सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, चांगलं नियोजन करा जेणेकरून खर्च कमी होऊन चांगला फायदा भेटेल. मी वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की आणि काही लोकांना खोटं वाटतं की बाबा विसाव्या दिवशी किंवा बावीसाव्या दिवशी कलिंगड लागायला स्टार्ट होतं का. तुम्ही तुम्हाला जर प्लॉट बघायचा असेल तर तुम्ही इथे येऊन बघा शकतो. ह्या प्लॉट आहे होर्टीमध्ये, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथे. आणि जर कलिंगडामध्ये अजून काही अडचण येत असेल किंवा काही समजत नसेल किंवा पाणी नियोजन समजत नसेल किंवा फवारणी नियोजन समजत नसेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी पासष्ट तेरा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक काय काय काळजी करायची आहे की ह्या प्लॉटमध्ये आपण आता सापळे लावलेत. सापळ्यानंतर तुम्हाला काय करायचं, ह्या स्टेजमध्ये ग्लास लावून घ्यायचं आहे, जेणेकरून डंक माशी जी मारणार आहे तुमची कळी ड्रॉपिंग होणार नाही किंवा कळी ज्यावेळेस आपली ती कुजते त्या तसा काही प्रकार होणार नाही. किंवा आपल्या स्टार्टिंगमध्ये जर डंकमाशीचा प्रादुर्भाव वाढला तर आपलं जे एक नंबरचं माल असतं ते सगळं वाकडं तिकडं होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करणं आहे. आणि डंकमाशीसाठी एक कोणताही स्प्रे नाही, तुम्ही बिंदासपणे पिवळ्या कलरचे ग्लास लावून घ्या. आणि त्यामध्ये जर जर तुम्हाला जास्तीच वाटलं असेल प्रादुर्भाव तर तुम्ही एक ते दोन बिस्किट लावू शकता. शेतकरी मित्रांनो, जे कलिंगड पहिल्यांदा करताय त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. जोपर्यंत शेतकरी शेतकऱ्याची मदत करणार नाही तोपर्यंत शेतकरी पुढे जाणार नाही. आपल्याला फक्त एक आपण व्हिडिओ बनवतो त्यामधनं फक्त शेतकऱ्याला हेच फायदा होतो की बाबा आपण कसं काय नियोजन करतोय. आता मी ह्या प्लॉटला लावती वेळेस पण व्हिडिओ आणला होता, त्यानंतर दहा दिवसाचा पण व्हिडिओ आणला होता, आज बावीस दिवसाचा त्यावेळेस पण व्हिडिओ आणतोय, आणखी परत आपण दहा दिवसांना पण व्हिडिओ आणणार आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या, कमी खर्च करा, चांगलं उत्पन्न मिळा तरच फायदा होईल. कारण तुम्ही नवीन करताय तर तुमच्या पहिल्या वेळेसच तुम्हाला फटका बसला तर तुम्ही दुसऱ्या वेळेस करणार नाही, कारण कडधान्यामध्ये एवढा प्रॉफिट राहत नाही तेवढं कलिंगडामध्ये आहे. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा. मला अजून एक काळजी काय घ्यायची आहे की पाणी नियोजन थोडं चांगल्या पद्धतीनं करा, जेणेकरून प्लॉटवरती स्ट्रेस येणार नाही. आणि मी वारंवार सांगतो की जास्ती प्लॉट पळवण्याच्या भानगडीत पळू नका, कारण जर प्लॉट पुढे पळाला तर सेटिंग समोर जाईल, सेटिंग समोर जाईल तर साईज लवकर भरणार नाही. आणि मी शेतकऱ्यांना वारंवार सांगतो की बाबा आता आमच्या गेल्या व्हिडिओमध्ये पण मी असं सांगितलं होतं की बाबा सहा सात हजारामध्ये पंचवीस तीस टन माल लागतं. आम्ही फक्त नियोजन करतोय ते फक्त एक नंबरच्या मालाचं, जे दोन नंबरचा माल निघतो त्यात तुमचा खर्च किंवा रोपाचा खर्च आपण त्या हिशोबाने म्हणजे चर्चा करत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी काय करायची की आपलं ज्यावेळेस आपण कलिंगड लावतो त्यावेळेस थंडीच्या वातावरणामध्ये पाणी जास्त देऊ नका, जेवढं लागेल तेवढं. जर समजा की पाणी मुळा एवढ्या झालेत तर त्याच्यात फक्त पाणी थोडं जास्ती जाऊ द्या, जेणेकरून तुमचा प्लॉट चांगला पिकअप पडेल. पाण्याचा दबाव पडू देऊ नका. ड्रिपमधनं खाल्लं वारणं वा चार आठ दिवसानं बुरशीनाशक जाऊ द्या.
ट्रायकोडर्मा जाऊ द्या किंवा परत आणखी तुमचे काही रोका असेल तुमच्या तुमच्या हिशोबानं सोडा. आणि परत ह्युमिक ॲसिड पण कंटिन्यू द्या. जर तुम्हाला जैविक पद्धतीनं जर ट्रायकोडर्मा आणि गुळ देता येईल ते पण एकदम बेस्ट आहे, ते पण द्या. आणि पाण्याचे नियोजन करताना की दोन दोन मिनिट पाच पाच मिनिट पाणी वाढवत चला. एक दिवसाच्या आडनं गॅपनं पाणी देत चला. एक दोन दोन पाच पाच मिनिटांनं पाणी देऊ. आणि ज्यावेळेस सेटिंग येते त्यावेळेस सेटिंगच्या वेळेस थोडं पा थांबून घ्या. आता तुम्ही जर खत खत देत असाल तर बारा एकशे सोबत तुम्ही बा बोरान द्या आणि त्या दिवशी तुम्ही फक्त पाणी थोडं जास्ती देऊन परत एक दोन दिवस पाणी देऊ नका, जेणेकरून बोरानं काय होईल माहिती आहे का की तुमचं जे आपले पोलन ट्यूब आहे थोडं एकदम मजबूत होतील, परागीभवन चांगलं होईल आणि एकदम सगळे फुलं ओपन होतील. त्याच्यामुळे तुमच्या सेटिंगला काय अडचण येणार नाही. मी वारंवार सांगतो शेतकऱ्यांना की फक्त सेटिंगवरती काम करा. एकदा सेटिंग जर झाला नंतर प्लॉट किती पण वाढवता येतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.